नवी मुंबईमध्ये सिडकोच्या एका अधिकाऱ्याला 6 लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. भूखंडाची मोजणी केल्यानंतर त्याचा अधिकृत अहवाल देण्यासाठी लाच मागितल्याचा हा प्रकार असून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही कारवाई केली. या प्रकरणामुळे सिडकोच्या वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सिडकोचे भूमी अभिलेख उपाधीक्षक दिलीप बागुले आणि त्यांचा सहकारी कलीमुद्दीन शेख यांना रंगेहात अटक करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार नैना क्षेत्रातील एका भूखंडाची मोजणी करण्यासाठी तक्रारदाराने सिडकोकडे अर्ज केला होता. मोजणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरही अहवाल देण्यात जाणीवपूर्वक दिरंगाई करण्यात येत होती. या अहवालासाठी दिलीप बागुले आणि कलीमुद्दीन शेख यांनी तक्रारदाराकडे सुरुवातीला 9 लाख रुपयांची मागणी केली होती. मात्र चर्चेनंतर ही रक्कम 6 लाख रुपयांवर ठरवण्यात आली. ठरल्याप्रमाणे 6 लाख रुपये स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचून दोघांनाही रंगेहात पकडले. या कारवाईनंतर सिडको कार्यालयात एकच खळबळ उडाली. लाचखोरी विरोधात कारवाई सुरूच राहणार असल्याचे संकेत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेत. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.